एका बापाने मुलीला लिहिलेले पत्र. माझ्या बाळा, कशी आहेस गं तू? विसरलीस का गं ह्या बापाला? आठवण तरी येते का कधी? जेव्हा लहान होतीस ना, नेहमी माझी वाट पाहायचीस घरी यायची. केव्हा तुझा बाबा तुला जवळ घेईल आणि तुझ्याबरोबर खेळेल. आठवतं का तुला? जेव्हा माझ्या हाताला हात धरून चालायला शिकली तेव्हा तू धडपडून पडायचीस, तेव्हा तुला सावरणारा तुझा बाबाच होता. जेव्हा तुला थोड्या जरी जखमा व्हायच्या, या बापाला त्रास व्हायचा. ऑफिसमधून लेट झालं तरी तू यायची माझी वाट पाहायची. किती काळजी घ्यायचीस आपल्या बाबाची. जेव्हा मी दुःखात असायचो तेव्हा तू मला हिंमत द्यायचीस. तू तर माझ्यासाठी मुलगा होतीस, जो नेहमी मला सुख दुःखात आणि कठीण परिस्थितीतही माझी साथ देणारी. जेव्हा लहान होतीस ना, तेव्हा तुझ्या लग्नाची स्वप्न मी बघत होतो, पण असं होईल असं कधीच वाटलं नव्हतं. एकच तर इच्छा असते एका बापाची, आपल्या मुलीचं कन्यादान करावं, पण ते देखील हिरावून घेतलं माझ्याकडून या काळाने. तू आयुष्यभर खुश राहावं हीच या बापाची इच्छा होती. बाळा, तुझ्या आईला आणि लहान भावाला शेवटपर्यंत माझी कमी भासणार नाही तेवढी त्यांना साथ दे. माझं स्वप्न काय या जन्मी पूर्ण नाही झालं, पण बाळा, मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. ह्या जन्मी जे झालं नाही ते पुढच्या जन्मी हवं आहे. मला पुढच्या जन्मी तूच माझी मुलगी हवी आहे आणि पुढच्या जन्मी जे माझं स्वप्न अधुरं राहिलं होतं कन्यादानाचं, ते पण पूर्ण करायचं आहे. येशील ना गं माझं बाळ म्हणून परत जन्माला? सावरशील ना गं ह्या बापाला आणि करशील ना आपल्या बापाची इच्छा पूर्ण? तुझ्यासोबत खूप गप्पा मारायची खूप इच्छा होती माझी, पण हे सगळं शक्यच झालं नाही. माझी जायची वेळ जवळ आली आहे. मी गेल्यावर आईला भावाला खुश ठेव, बाकी मला काहीही नको. आणि तू सुद्धा आयुष्यभर खुश राहा हेच मागणं. तुझा बाबा. धन्यवाद.